श्रावण महिन्यातील सर्वात पहिला सण म्हणजे नागपंचमी आणि या दिवशी प्रत्येक घरात काहीतरी खास बनवल्याच जातं. तसंच आज आपण एक पदार्थ बनवणार आहोत, ती म्हणजे गव्हाची लापशी किंवा खीर. तर एकदम झटपट घरच्या घरी कमी साहित्यात आपण ही बनवू शकतो आणि तीही एकदम पौष्टिक. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ही गव्हाची लापशी बनवण्यासाठी शक्यतो खपली गव्हाचा वापर करतात, कारण तो लवकर शिजतो. पण आज इथे माझ्याकडे नव्हता, त्यामुळे मी हे रेग्युलरच चपातीचे गहू एक वाटी घेतले आहे. तुमच्याकडे जर खपली गहू असेल तर ते घेतले तरी चालतील. तर हे मी स्वच्छ करून घेतले आहे आणि त्यामध्ये आता पाणी घालून आपण तीन ते चार तासासाठी असेच ठेवणार आहोत. वेळ असेल तर तुम्ही हे रात्रभरही ठेवू शकतात, पण जर झटपट बनवायची असेल तर यामध्ये थोडं गरम पाणी घालून तुम्ही हे भिजवून घेऊ शकतात. तर आज आपण ही झटपट बनवणार आहोत, त्यामुळे मी चार तासासाठी गरम पाण्यामध्ये भिजत घालून ठेवले होते. तर तुम्ही बघत असाल आपला हा गहू थोडा फुलला आहे. तर असे हे गहू भिजवून घेतल्यामुळे याचा कोंडाही लवकर निघतो आणि त्याचबरोबर हे लवकर शिजतात आणि एकदम मऊसूत आपली खीर तयार होते. तर हाताने स्वच्छ धुवून आपल्याला हे दोन पाण्याने घ्यायचे आहे आणि त्यानंतर मी हे चाळणीवर निथळून घेणार आहे. तर यातलं सर्व पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. तर सर्व पाणी काढून घेतल्यानंतर आता आपण एका कॉटनच्या कपड्यावर हे थोडे पसरवून ठेवणार आहे, म्हणजे यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे तेही निघून जाईल आणि मिक्सरलाही आपल्याला लवकर फिरवता येईल. तर इथे मी असं या कॉटनच्या कपड्याने थोडे पुसून घेते आहे, म्हणजे थोडे लवकर सुकून जातील. तर गहू शक्यतो असे कोरडे करूनच घ्यायचे, मिक्सरमध्ये ते छान वाटल्या जातील आणि त्याचबरोबर मिक्सरला फिरवताना ही चिकटही होणार नाही आणि आपल्याला पाहिजे तशी याची भरड तयार होईल. तर हे बऱ्यापैकी आता कोरडे झाले आहेत आणि याला आता मिक्सरला फिरवून घेऊ. तर इथे मी छोट्या भांड्यामध्ये हे बारीक करून घेणार आहे. तर इथे आपल्याला खूप पावडर करायची नाहीये, इथे चालू बंद करून किंवा पल्स मोडवर हे आपण फिरवून घेणार आहोत. तर एकदम चुरा होणार नाही याची काळजी घ्या आणि थोडे जाडसरच आपल्याला हे ठेवायचे आहेत. तर तुम्ही बघत असाल या पद्धतीने आपण फिरवून घेतले आहेत. तर आता हे एका ताटामध्ये काढून मी याला थोडे पसरवून ठेवणार आहे, म्हणजे यातील जे मॉइश्चर आहे ते निघून जाईल आणि कोंडाही सहज निघेल. तर फॅन खाली मी दहा पंधरा मिनिट असे ठेवले होते. तर इथे ही भरड बऱ्यापैकी कोरडी झाली आहे. तर याला थोडंसं फटकून यातला जो कोंडा किंवा जे साल आहे ते आपण काढून घेऊया.
तर तुम्ही बघत असाल बऱ्यापैकी यातला कोंडा निघाला आहे आणि हे आपले गहू खिरीसाठी एकदम तयार आहे. तर इथे एक वाटी गव्हाची दोन वाट्या भरड तयार झाली आहे. तर आता इथे एक वाटीची मी खीर करणार आहे आणि एक वाटी गहू सुकवून तसेच नंतर खीर करण्यासाठी ठेवून देणार आहे. तर असे जास्तीचे आपण बनवून ठेवू शकतो. त्यानंतर लगेचच मी लापशीसाठी ही भरड शिजवून घेणार आहे. तर एक वाटी भरडसाठी जवळपास तीन ते चार वाट्या पाणी लागतं. तर इथे मी चार वाट्या पाणी घालून ही भरड शिजवून घेणार आहे. तर याला शिजायला थोडं जास्त पाणी लागतं. तर पाणी घालून झाल्यानंतर यामध्ये एक चमचा तूप घालून घेऊ, म्हणजे हे छान मऊसूत शिजेल. तर झाकण लावून आपण इथे तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. गहू आधी भिजवून घेतल्यामुळे ही भरड आपली तीन शिट्ट्यांमध्येच एकदम मऊसूत शिजते. जर तुम्ही अख्खे गहू घेत असाल तर याला सात ते आठ शिट्ट्या करून घ्याव्या लागतील. तर आता इथे आपण खिरीची तयारी करून घेऊ. तर खीर बनवण्यासाठी इथे एका कढईमध्ये मी दोन चमचे तूप घेतलं आहे आणि तूप गरम झाल्यानंतर यामध्ये आपण खोबऱ्याचे काप घालून घेणार आहोत. तर इथे मी असे काप करून घेतले आहे. तर ते हलकेसे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही हे खोबऱ्याचे काप हवं तर लापशी शिजवताना सुद्धा घालू शकतात. तर हलकेसे आपल्याला फ्राय करून घेतल्यानंतर यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहे. तर काजू आणि बदामाचे मी तुकडे करून घेतले आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स यामध्ये घालू शकता. याला खूप लाल होईपर्यंत परतायचं नाही. हलकेसे सोनेरी झाल्यानंतर यामध्ये शिजवून घेतलेली लापशी घालून घेऊ आणि आता याला एक दोन मिनिट तुपामध्ये परतून घेणार आहोत. तर एक दोन मिनिट छान तुपामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये आता आपण गूळ घालून घेणार आहोत. तर एक वाटी भरडला इथे मी एक वाटी गूळ घातला आहे. हवं तर तुम्ही याला कमी जास्तही करू शकता. तर याला आता छान मिक्स करून एकजीव करून घेऊ. त्यानंतर लो फ्लेमवर आपल्याला सारखा हलवून यातला गूळ मेल्ट होईपर्यंत ही खीर शिजवून घ्यायची आहे. तर थोडी तीन चार मिनिट शिजवून घेतल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा विलायची पावडर घालून घेतली आहे आणि एक चमचा खसखस घातली आहे. सोबतच यामध्ये मी जायफळसुद्धा थोडं किसून घालते आहे, म्हणजे यामुळे खिरीची चव अजूनच छान होईल. तर इथे आपली ही लापशी किंवा खीर एकदम तयार आहे. तुम्हाला जर लगेच खायची असेल तर यामध्ये गरम दूध घालून तुम्ही लगेच सर्व करू शकता. यामध्ये गूळ घातलेला आहे त्यामुळे शक्यतो दूध गरम करूनच घाला. तर आता इथे मी गॅस बंद करते आहे आणि हवं तसं दूध घालून ही मी सर्व करेल. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ जर थोडाही हेल्पफुल वाटला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.